yawal शहरात श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात भव्य शोभायात्रा आणि सजीव देखाव्यासह मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरापासून काढण्यात आली, तर रात्री उशिरा देशमुख वाड्यात तिचा समारोप झाला. या मिरवणुकीत सहभागी सजीव देखावे हे लक्षवेधी ठरले. अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा उत्सव संपूर्ण देशात दीपावलीसारखा साजरा केला जात आहे. या अनुषंगाने yawal शहरात रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरापासून हजारोच्या संख्येत रामभक्तांच्या सहभागाने ही मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सजीव देखावे हे लक्षवेधी ठरले. मोठ्या उत्साहात सहवाद्य निघालेली ही मिरवणूक रेणुका माता मंदिर, काझी मस्जिद, main road, Bede super shop, वाणी गल्ली मार्गे संपूर्ण शहरातून मार्गस्थ होत देशमुख वाड्यात रात्री या मिरवणुकीचा समारोप झाला. संपूर्ण शहरात सहवाद्य निघालेली आणि सजीव देखावे असलेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी या मिरवणुकीचे स्वागत देखील करण्यात आले. संपूर्ण शहरात श्रीराममय वातावरण निर्माण झाले होते. अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी होत असलेल्या श्रीराम मंदिरातील श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त शहरातून निघालेल्या या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येत भाविक भक्त, आबाल वृद्ध, महिला सहभागी झाल्या होत्या. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.